आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार करत आमची पोरं लहान असताना आठ आठ था दिवस पोरांची मी गाठ नव्हत आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या तुम्हाला पण तिच्या पापण मला द्याव घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा मुलीचा काय दिवस आहे पण ह्या ह्या कॅमेरावाल्याने आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करू लागलं काय मला सांगा मुलगी तुम्हाला तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात मग कपडे ते आणले असतील का मॅ घेतले असते मी एवढी तरी क्लिप टाकणारा ना लाच पाहिजे ना माणूस नालाय का पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात आहे क्लिप आणि थांबून घेणार आता आता बस झाली एक तीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याच फळ माझ्यापर्यंत ठीक होत ते माझ्या होतं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ नाही उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य मी अजून आहे पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि यांची अक्कल इंद्रिकरणच आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे खरंय गोट आहे तुम्ही काय बोल <laughs> हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रिकडने फाटा ठेवून द्यावा हो। त्याचं त्याने सांगूनच आम्ही दोन तीन दिवसापासून विचार करतोय दोन तीन दिवसात घेणार निर्णय मी ते मजा नाही राहील तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही